तर मित्रांनो, सर्वांना शुभ सकाळ. आज आमका जावचा हा माझ्या सासरवाडीक, म्हणजेच रसिकाच्या माहेराक, म्हणजेच शिरगावात, म्हणजेच काजरवाडीत. आई जातली कणकवलीक मावशीकडे, म्हणजे माझे मंगल मावशी, कांगा त्यांच्याकडे लग्न कुडाळा. मग आई कणकवलीक जाऊन मावशी आणि ती सगळी एकत्र अण्णा वगैरे जातले कुडाळा. <clears throat> बाबू, गुड मॉर्निंग. तर मग आई निघत दुपारी, मोस्टली आम्ही पण येऊ एकत्रच, निघ एकत्रच निघू. बघूया आता गाडी माका जाऊन चेक करूच्या वाब्याक, वाब्याक म्हणजे वैभववाडीक, की देवगडच्यो गाडयो किती वाजता हत आणि त्या हिशोबान माका मग प्लॅनिंग करून निघू हवा. आणि ह्याचे खेळ सकाळ सकाळ सुरू झाले. बाबा खेळ तू. आजीन जी रेती हाणून दिले ना, एक्सेवेटरने भरता आणि डंपरमध्ये टाकता. तर मित्रांनो, आता जाऊन येतोय मी वाब्याक म्हणजे वैभववाडीक, जसा तुमका मी बोललो होतं चौकशी करूच्या गाडीची.
पोलीस पकडतात तू चालवले की.
कशाला? कोणी मी?
हा.
माझ्याकडे लायसन्स हा, तुझा अजून एटीन प्लस नाही हा.
माझ्याकडे पण हाय, मी दाखवू लायसन आहे बघ.
काढलं?
मग लर्निंग काढलं पण.
काय म्हणतो? अरे वा, रुद्र आमचा तर मोठं झालो.
हम्म चल.
चला जरा बाब्याक जाऊया, भेटूया.
आली देवगड पुन्हा पुन्हा देवगड.
आली म्हणजे आली तर म्हणजे कन्फर्म नाही ते.
कन्फर्म म्हणजे टायमिंगवर येत नाही रे गाडी.
अरे बाप.
टायमिंग.
आता नंतर खयचीच नाही.
नाही.
तर मित्रांनो, आता चौकशी केली मी आणि एकच गाडी या पुणे देवगड, आणि ती पण दोन वीसची. आता काका म्हणतात की त्याचा टायमिंग सांगता येत नाही, इली तर टायमिंगला, नाही तर लय लेट होता. आता काय माहीत, अंदाज अंदाजो येत नाही हा, काय करू कसा करू समजत नाही. प्रयत्न करता अजून खयचो मार्ग हा तर बघूचा लागत नाही, तर डायरे डायरेक्ट तळ्यात जाऊन चौकशी करूची लागत, खयची भेटता काय, वाया वाया करून जाऊचा लागत. मित्रांनो चला आता आम्ही चाललाव काय शिरगावा.
ये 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 बाई थांबा.
सासराचं सासरवाडीचं नाव विसरून गेले दोन मिनिटासाठी शिरगावात, कारण का मी विसरलंय, कारण का हे बघा दोन बॅगा भरलेत, म्हणजे जा मुंबईवर आला तो बॅगा परत भरून चालला शिरगावात, असं वाटतं परत मुंबईकडे चालले. तर चला आता <laughs> दोन वीसची काय बोललं परत बोल.
तिकडे जत्रा आहे तीन दिवसाचं. अरे तिकडे तीन दिवसाची जत्रा आहे, पालखी येणार आपल्याकडे, दत्त जयंती आहे. मग सकाळी घातलेला ड्रेस संध्याकाळी परत तोच घालणार का?
एक दोन पाठीमागे तीन, माझा लॅपटॉप या बघा, आणि माझ्याकडे बॅगा ती वेगळी.
साबण नाही घेतलं. आता पिशी पण
तुमची नवीन चप्पल आणा जावा पहिली.
तर बघितलाच एवढं बॅगा होत.
त्यात राहून दे.
अरे तुटणार ती रस्त्यात जाताना.
नाही नाही, तुटली तर लावून घे, ते हरवणार याच्यात माहित आहे तुका.
चला एस टी मिळता की नाही काय काय झाला, दोन वीसची गाडी हा दोन वाजल्याकडे.
अरे नाही हरवणार बॅग या. बॅग
आता हाकडनं गाडी मिळू हवी तर आम्ही पोचू टायमावर वैभववाडीत. बघूया ती पण गाडी मिळता की नाही, कारण का मगाशी सांगणाऱ्यांनी त्यांनी सांगितलं नाही डेपोमध्ये की तिचा काय फिक्स नसता. चला हे बघा आपल्या माहेर चालला सामान घेऊन सगळा.
आहे आता मला सांगा, उमा येते तर उमा किती बॅगा आणता?
<laughs>
मग मग मी माहेरात जाते, मग माका तेवढ्या बॅगा नेऊ नको.
बाबा ने ने तू ने, मी होय ना, चल.
इथे दादी येते.
ए बाबू प्याईला इकडेच ठेवूया आपण.
आ ना
पाहिजे तुला प्याई?
हा
मग प्याई नाही येत आहे मामा इकडे आता.
नाही ते आता तिथे हे बो हे बो
दाखव.
तीन तीन
हे बो
तीन भेटले की नाही? हां
हे बो
हां
हे ती किती आहेत बघू.
ठरव काय ताई.
मुरगळता पोटा.
हे हे आवडे.
हा हे राहू दे.
हे आणि हे.
हा ते तीन तीन कोण आहेत?
आता मम्मा पप्पा.
हम्म हम्म तू जानू मेरे जान निकाल देगा. त्याला लांबूनच जाऊ दे. आहे
बैल आहे का गाय आहे ती?
गाय आहे
आंबा आंबा.
बाबू, आंबा नाही.
आ
काव आहे ती, काव.
अम्मा
काव कशी करते?
मू मू
काय कोणती कावशी करते?
इंग्लिश वाली.
ई तांगा ई उ
काव आहे माव माम मीच विसरले. हमाय अम्मा
आम
कोण आहे?
आंबा
आंबा नाही रे बाबा.
आ मो मा आंबो आंबा
हम्मा म म मा मा हम्मा. ह्याचा प्रॉब्लेम काय आहे?
हे बघ, हम्मा हम्मा मम्मा अथांग मम्मा हम्मा हम्मा
आंबा आंबा आंबा
मम्मा बोल मम्मा.
मम्मा
ए मम्मा बोल मम्मा.
मम्मा
हम्मा
हे कसं काय बोलतोस तू?
मम्मा
हा मम्मा बोलतोस ना, मग हम्मा का नाही बोलत तू?
हम्मा हम्मा हम्मा.
आंबा.
अरे तर मित्रांनो आता वाजले ऑलमोस्ट <clears throat> तीन आणि एक पण गाडी अजून गेली नाही. आमच्या सांगुळवाडीत ह्यो एकच प्रॉब्लेम जास्त
व्हिडिओ मग मस्त असतात.
की कंटिन्यू गाडियो आता आकडे येत नाहीत.
असे व्हिडिओ बघायला बरं भेटतात.
कसा बऱ्याच जणांकडे आता गाडियो झालो पर्सनल
पुरणपोळ्या भारी करत होतीस पुरणपोळ्या तू
आणि कॉलेज असल्यामुळे थोडीफार
करत होतीस बऱ्या भारी.
गाडियो असायचो, पण आज पण कॉलेज बंद आहे रविवार आता, त्यामुळे पहिल्यासारख्यो गाडियो ताकडे येत नाहीत.
कधी ते मला नाही माहिती, मी सगळ्या बघितले तुझा व्हिडिओ, एक सोडला नाही. शंभर पोळं शंभर कधी या तू आणि रशिका होतीस ना तेव्हा नाही.
आता एस टी गेली वरती वरती म्हणजे नावळा साईडला, ती येणार अर्धा ता तासाने.
मग रशिकाचा होता तेव्हा. मला ती
तर आता आम्ही विचार करतो की त्याचीच वाट बघतो.
कोण काय होतं?
दहा मिनटं झाली वर जाऊन, अजून वीस मिनटं होत.
होय.
त्यामुळे नावळा करून ती पूर्ण खाली येणार तेव्हा आमका मिळतली.
होय.
आणि आमची जी गाडी होती पुन्हा देवगड, जी आम्ही अपेक्षा केला होता
मी काय हात घातला ना काय नाही वाटलं.
आई जरा पिन द्या,
की भेटली तर भेटली, ती आता आमची अपेक्षा आम्ही सोडून दिला,
रसिकाने होते ना तेव्हाच बघितलं व्हिडिओ.
बारको वालो द्या.
कारण का ती आता मिळणार नाही.
तर मित्रांनो, आता माका भेटली नशिबाने जी दोन वीसची पुणे देवगड होती ती इली साडेतीनला वैभववाडीत. तर रसिका आमचा गेला वेगळ्या झोनमध्ये, ते काही एस टी नाही जमत. बाबू होता हा माझ्याकडे आणि आता आम्ही शिरगाव काढला, आयन तराळा काढला. तरी आता रसिकाच्या कंडिशनवर डिपेंड आहे, तर त्याका जास्त होत असला तर मग उतरणार तराळ्यात, नाहीतर मग सरळ शिरगावात जाऊ आम्ही. चला मित्रांनो, ह्या इला तराळा. आणि काळी बॅग पुढे का बघ मोठीवाली ते बॅग.
काय बे मोठीवाली या.
हां हां आई नाही, वर टाकले, वर टाकले, वर दोन बॅग आहेत. मी ह्याला तराळा
आई सोयीन जावा. फोन नाही लागायचो. हा मी पर्यंत.
म्हणून आता आपण इलो तराळ्यात. उलटा ना नाही दिसत तराळा बस स्थानक. आता पुन्हा नांदगाव, नांदगाववरनं शिरगाव. तर चला चला आता तराळ्यावरून एस टी निघाली.
तर मित्रांनो, या ताईला नांदगाव, या नांदगाव ब्रिजच्या खाली आपण आहोत. आता पुन्हा सरळ जाणार ती शिरगावात. बरेच, हां, शिरगाव नंतर देवगड ना.
देवगडला.
बरीच लोक आता आकडे उतरली. तर मित्रांनो, ताईला कोळोशी कोळोशी बाजारपेठ. चला.
तर मित्रांनो, आता आम्ही इलाव शिरगाव एस टी बस स्थानक. ह्या बघा, जरासं आमचा गेला रिक्षा बघूक हत. चला, काय शिरगावचा बाजार. तर मित्रांनो, आता आमका रिक्षा तर मिळाली कडनं शिरगावातून काझरवाडी जाऊची. आता परत फिरून जाऊचा, म्हणजे जकडनं एस टी इली ना तो त्याचो वीस टक्के भाग परत पाठी जाऊचा आणि आतमध्ये लेफ्ट करून काझरवाडी. आता आपण आकडनं इलाव ह्या साईडने, तर हा परत जाऊचा. शिरगाव ह्या इलाकडे काझरवाडी आणि यो हा डावीकडे जाऊचा. यांचा भजन आहे पांचव आहे, चांगलाच आहे हा गेट. तर बरी दिली आहेत माणसा. आणि ह्या आमच्या रसिकाचा घर खाली,
गाडीच्या थांबू सतत
ह्या आमच्या सासरवाड. चला तर मित्रांनो, ही या रसिकाची
मोठी वहिनी.
मोठी वहिनी. चला तर मित्रांनो, सासूबाई माझी सगळ्यात थंडीत ना कापली या, ते आता पण कापता अजून थंडीमध्ये.
हे करूया, कपडे काढूया, कपडे काढूया ना. मग त्याला बारवीचा सेट काय हवा घरी करू.
तर आम अंकिता असा खोटा कसा असायचा तर असा. संध्याकाळचे वाजले पावणे सात, नाही सव्वा सहा. आणि इकडे काहीतरी खाली बारसवा त्याचा आवाज येता. आणि आता घातल्याने धुमी आमच्या सासऱ्यांनी मच्छरे मोपत. तुम्ही दिसणार आता यूट्यूबवर.
मी नाही बघ.
गौरव पांचाळ व्यंकटेश्वर. तर मित्रांनो, ही हा कार्यक्रमाची रूपरेषा. आता जे तीन दिवसाकडे कार्यक्रम होते ना, त्याकडे फुगड्यांची जुगल जुगलबंदी पाच तारीखला म्हणजे शुक्रवारी. अनफॉर्च्युनेटली तेव्हा मी इकडे नसतले, कारण का माका जातो जावचा लागतला सांगवाडीक. पण डबल बारी भजनाचा जंगी सामनो ह्यो हा दोन तारीखला ह्यो आपणाक मिळतलो, जो की आपण टाकू यूट्यूबवर.
नक्की बघा. दोन्ही पण मस्त बहुत. स्पेशली गौरव पांचाळ हे यांचा आवाज माका पर्सनली लय आवडता, गायकीला आवडता. नरभाऊंका मी कधी ऐकलं नाही, पण ह्यावेळी संधी आहे, चला. आणि हे बघा ही तयारी, उद्यापासून होणाऱ्या दत्त जयंतीची सुरुवात. दत्त जयंती ओंबळ, ओंबळ ना काझरवाडी. छानपैकी त्याकडे लय सायलेंट आहे. उद्यापासून पूर्ण आनंद सुरू होत. मस्त लायटिंग केल्याने हे बघा. तर मित्रांनो बघा ही हा तयारी पूर्णपणे. आणि हो मंदिराचो गाभारो हे बघा आतमध्ये
थांब देते रे बाबा नंतर. ठेवीत नाही नंतर सगळी पोरगी येते तेव्हा. देते देते बोलले ना.
मस्त रंगवलं याकडे, छान तयारी केल्याने आहे बघा. आणि ही पालखी काय केलं नाही. तर मित्रांनो बघा ही हा पूर्णपणे रूपरेषा. आता उद्या तारीख किती आहे? एक तारीख. उद्या एक तारीखला सकाळी दहा वाजता घटस्थापना, अखंड हरिनाम प्रारंभ, अकरा ते एक पालखी. उद्या झाया एक ते दोन महाप्रसाद, सात ते साडेआठ आरती आणि पालखी. काय आकडे मस्त केलं नाही. आपली काझरवाडी अतिशय सुंदर असा चाकरमानी इले मस्त की इमोशन सगळे जोडले नाही त्याकडे. मशीन आहे बघा शेतीची, तिकडे तुळशीचं लग्न, इकडे रिक्षा चाकरमानी इले. जसे आपण गावा येताव ना गणपतीत वगैरे, ती वेगळीच फिलिंग असतात. दहीहंडी वगैरे, दत्त जयंती आणि असे अनेक इमोशन्स बघा हे ह्यात तुमका उद्यापासून असं कधी बघून मिळत. असे गावागावात फिरतात, म्हणजे घराघरात फिरतात उद्या ह्या गाव ह्याच गावामध्ये. आणि ह्या जा केल्याने ह्या त्यांचं नाव आदेश चौकेकर. अतिशय सुंदर रचना अशी, जबरदस्त, खूप छान.
मित्रांनो, आता ह्यो जो पूर्ण कलर केलेलो ना ह्या मंदिरात, तर माका आता कळला की ज्यांनी चित्र मग असा रेकॉर्डला नाही ना, त्यांनीच त्यांच्याच मोठ्या भावान की छोट्या भावान ह्या कलर पण मारलेला. आता मित्रांनो, आता जो तीन दिवस महाप्रसादाची जी व्यवस्था होणार ना ती ह्याकडे बघा, ह्या ठिकाणी जेवण करणार सगळे. आचारी बाहेर नाही येतं का रे, की ह्याकडेच आहेत ना सगळे?
नाही, यावर्षी ते जरा सुतक असल्यामुळे मग जो जो मेन करतो ना तो नाही आहे, म्हणून ह्यावेळी बाहेरून बोलवलं.
हां, ओके. ते बघा, ह्या ठिकाणी तीन तीन चार दिवस चार दिवस तीन दिवस पाच दिवसाचा महाप्रसादाची जी होणार ना सोय, सगळा जेवण आकडा करतेले महाप्रसाद आहे बघा ह्या ठिकाणी.
पाच दिवस.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता ॲक्च्युली काय म्हणतात, पाच सोहळे सोहळे म्हणजे ते काय असतं, काय करतात एक्झॅक्टली?
सोह सोहळे ते जे दत्तगुरूंची जे अस्त्र असतात ते ते लोक त्यांच्या पालखीच्या मागे घेऊन फिरतात.
हां, तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आता किती जण असतात?
सॉरी, पाच दिवस.
पाच जण जे दत्तगुरूंची अस्त्र असतात ना ती घेऊन फिरत असतात. त्यांची राहण्याची सोय इकडेच असते कंटिन्यू पाच दिवस. आणि त्यांचं जेवण तेच करून खाणार मग?
नाही नाही नाही, त्यांना जेवण जे महाप्रसाद असणार तेच जेवण आणि रात्रीसाठी वेगळं करतात.
ओके. तर चला मित्रांनो, त्याकडे इलं होतं मी तुमका दाखवलं तशी तयारी चालू होती. आता उद्यापासून पाच दिवस कंटिन्यू यांच्याकडे यो जो जे बरेच कार्यक्रम होतलेत. आणि उद्यापासून सकाळपासून पालखी सुरू होतली, पालखी प्रदर्शन म्हणजे घराघरात जातले सकाळी. तर भेटे होते सकाळी. तुमका व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. जर तुम्ही ह्या गावचे असाल तरी पण कमेंट करून सांगा. कधी ह्याकडे इला असाल ह्या सोहळ्याक तरी कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडली तर लाईक नक्की करा. सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा. आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि हेल्दी राहा. Bye bye.